दिंडोरी शहरात भर पावसात दसरा सीमोल्लंघनाची परंपरा पार पडली. दरवर्षी शासकीय अधिकाऱ्यांच्या हस्ते गढी गणपतीची पूजा होऊन सीमोल्लंघनाची परंपरा आहे. या परंपरेला पेशवेकालीन इतिहास आहे. पेशवे काळापासून शासकीय अधिकारी गणपती गढीचे शासकीय पूजन करतात. गणपतीचे दर्शन घेऊन खंडेराव मंदिरापर्यंत सीमोल्लंघन करतात. यावर्षी शासनाच्या वतीनं तहसीलदार मुकेश कांबळे, पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या हस्ते गणपती गढी येथे शासकीय महापूजा झाली. शमीच्या वृक्षाखाली असणाऱ्या या गणपती मंदिरात तहसीलदार मुकेश कांबळे, पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर, दिंडोरीकरांच्या वतीनं चंद्रकांत राजे यांनी पूजा करून शेतकऱ्यांवरील संकट दूर करण्याची मागणी केली. त्याचबरोबर दिंडोरीकरांच्या सुखसमृद्धीसाठी प्रार्थना केली. त्यांनी सीमोल्लंघनास सुरुवात झाली. हनुमान मंदिर, शनी मंदिर येथे नारळ वाढवण्यात आला. त्यानंतर सर्व शासकीय अधिकारी पथक, ग्रामस्थ दिंडोरी गावातून निघाले. यावेळी जोरदार पाऊस सुरू झाला, तरीसुद्धा तहसीलदार मुकेश कांबळे यांनी परंपरा सुरू राहण्यासाठी भर पावसात सीमोल्लंघन सुरू ठेवले. दिंडोरी न्यायालयाजवळ तहसीलदारांच्या हस्ते नारळ वाढवण्यात आला. निळवंडी रोड येथील खंडेराव मंदिरात दर्शनाने सीमोल्लंघनाची सांगता झाली. शासकीय अधिकाऱ्यांनी आणि ग्रामस्थांनी एकमेकांना दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी ज्येष्ठ नेते बाळासाहेब जाधव, चंद्रकांत राजे, नगरसेवक नितीन गांगुर्डे, सुजित मुरकुटे, शिरीष देशपांडे, विलास देशमुख, सीताराम जाधव, विजय पिंगळ, माधवराव साळुंखे, पोलीस हवालदार कृष्णा भोये, मंडल अधिकारी भारती रक्किबे, रणजित देशमुख, तुषार बाग, मनोहर पवार, संजय कुमावत, पवन देशमुख, किशोर देशमुख, निशांत शिरसाट, तलाठी भदाने आदी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी श्रीराम देवकर, अवनखेड.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.